ओ का बरं झोपला हो तुम्ही?
हा
हा, म्हणजे ट्रॅक्टर भरलाय, पाणी औषध फवारायचं माहित नाही का?
काय करू मग उन्हात तानाचं? ऊन कमी होऊन दे की, मरण असल्या उन्हात काय इतक्या उन्हात कोणी तुझ्या बापाने फवारलं होतं का?
अजून काहीच ऊन नाही आता तर. आता तर अकरा वाजल्यात. झोपेचा टाइम आहे का हे?
रातभर दार धरलेलं.
बरे, जसं काय उपकारच केलंय.
यांच्या खानदानीच नाही तरी असल्या उलट्या इथं. सांगत आहे माणूस उन्हात तानाचा आराम करायचा आहे.
देवा,
जा पाणी आणि प्यायला पळ, तेवढं नाही कळायचं मनाने.
घेऊन प्यायचं ना मग, ते पण का सोबत होतं काय माझ्या?
आपण काय मराशीन काय दिलं तर
दे द्याय लागलीये.
द्यायला लागले दम ती काय.
की एवढं वरडायची काय गरज आहे?
तुझं आवरलंय का सगळं?
आवरले, काय करायचंय?
अं, जा मग उद्याच्याला बाया सांगून ये सात आठ दहा.
आज सांगता येतील चार पाच वाजता. आता बाया का जागेवर असतात काय, गेले असतील कामाला.
तुला कालच म्हणलं होतं ना सांग म्हणून.
पण नव्हत्या, सगळीकडे गुंतलेल्या आहेत त्या.
ध्यानच कुठं असतंय काय नु.
ध्यानाचं नाही, सगळीकडे गुंतलेल्या आहेत बायका, बघून आलते मी काल.
बारा वाजता गेले होते दुसरीकडे कामाला नाही जायचं तर काय होतं.
चल ये लवकर चल. अजिबात ऊन लागतंय म्हणायचं नाही.
हा मग ऊन किती.
पळून येताना बरं कळलंय मा मागे गपचूप चल.
हा चलायला लागल.
घे एक- एकदा तरी हातात घे.
अहो चला, इथं साडी घातली तर मला शिवाय ना.
ते व्हाय ना ते व्हाय ना. चल लवकर.
तुझे काम आवरलं का सगळे?
हो.
हा.
का, काय करायचंय?
ही माझा दाजीच आहे.
झालं की आवरलं का
हा ना.
हा,
म्हणतोय मी.
आवरले ना, शेतातले झाले काय?
आता तरी बॅग धर, इज्जत नको घालू.
घ्या की.
तिथून तर आणली ना, घे ना. राम राम दाजी.
राम राम.
काय रे, बसा.
आलोय. हे बस.
या मॅडम इकडं बसा.
कस काय चाललंय दाजी मग?
जरा पाणी.
मस्त मजा. तुमचं कसं चाललंय?
माझी काय मजेतच आहे.
एक नंबर. गेल्या बारचीने गायला गिराईक आणलं होतं, आता काय बागाला आणलं का काय?
नाही ना, गिराईक नाही ती.
मग
मग
लग्न केलंय म्या.
हा
हा खरं.
कुणी
म्या
चेष्टा नका करीत जाऊ.
नाही तर चेष्टा काय, खरं म्हणे.
हे लय कुंकड बी हे काहीतरी पैसे बिशे न्यायला आला असेल त्यामुळे बोलत आहे.
हा यार, खरं सांग बरं.
गेल्या बारचीने गेल्या बारचीने काय म्हणला, माझ्या मित्राची जायलंय म्हणला सिरियस आहे आणि पाच हजार रुपये तुला नाही होय सांगितलं घेऊन गेला.
हा हा.
आता चलत आलोय म्हणे ती बॅग घेऊन घरी बाप घ्याय नाही.
पण तुझं सांगताच येत नाही काय, तू काही करू शकतोस, तुला सोंगाड्यास.
अरे खरं म्हणे. अण्णाला विचार.
होय
काय?
लग्न केलंय होय?
हा.
आता तुझं काय डोळं खासड झाले का काय?
पाया पड पाया पड.
हे ग बस बाबा, नका पाया बिया पडू.
काय
अरे दादा काय केलंय तू हे?
अरे खरं म्हण.
आता तू तुझ्या तुमच्या घरी काय आरसं बिरसं काय काय आहे का नाही?
हाय की
ह्याच्याकडे बघायचं, तुझ्याकडे बघायचं.
हो दाजी, प्रेम आंधळा असतंय.
अरे इतकं बी तांदळ असतं काय? हा कौलं जाऊस तर.
तुला कशात आवडला बाई ह्यो माझा भाऊ?
भारी आहेत की.
बघ
अरे शंभर टक्के काहीतरी तो फेका आणल्या. सरकारी नोकरी बिवकरी त्यांना सांगितली
काय काय काय
नाही नाही
मग
नाही, आमचं प्रेम होतं. अहो काय झालं हाणायला? अहो काय झालं हाणला?
चेष्टा करतात, सवय झालं, कॉमेडी नाही तिला.
काय नाही रे. हा बघा आता तमाशात होत होता आम्ही तुमच्या वणी.
हा ना.
आता मी काय जात नाही, इथंच आपल्या बागाची देखरेख करायची.
हा
ए माझ्या बागा लाग लाग म्हणजे तू काही इथं थांबू बिंबू नको, तू तिकडे चालता हो. ही पिढा असली
तरी बघ बाय ताई,
अरे मग तू केलंय तसं, आता मी तर काय करू?
चांगलं इथं राहणार आहे मी.
नका कपाळाला हात लावू, नीट बोल जरा, नीट सांग.
नीटच सांगायला लागली की मग त्या घरच्यांना माहितीये का?
तुझ्या घरच्यांना माहिती आहे का तुमचं प्रेम?
नाही
ह्यांनी बघितलं का तुझ्या घरच्यांनी? ह्याला बघितलं का?
नाही,
ह्यांनी जर अक्षरशः जर तुझ्या आई बापाने ह्याला बघितलं ना तर तुला काजार मला घातलं म्हणून रडत यान.
काय कमी आहे त्यांच्यात?
काय कमी रा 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 रा.
भारी दिसतात की.
तू घरी गेला नाही का हिला घेऊन?
कुठं
हे असं झालं, माणूस
घरी मम्मीकडे पप्पाकडे?
तर फोनवरच हाकलून दिलं इकडे.
बसला गटार. ऐ माणूस बसला गटारात आणि डुकार आलं गादी, असं झालंय आता, बाकी काय नाही.
चेष्टा करतात दाजी, सवय त्यांना, म्हणा घेऊ नको.
पण तू घरी सांग काय मग?
अरे फोन लावला किती म्हणले अजिबात दारात येऊ
रा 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 रे काय खरं नाही रे हे. आणि तुझा ह्याला चहा पाणी करून हाकलून दे, मग आपल्या इथं नका तसली पिढा.
हाकलून दी, जात नाही इथून मी.
तू का बाई बळच घरात घुस.
बरं मी माझ्या बहिणीला बोलतोय ना, जाणार नाही मी इथून.
ऐ ती हे- हिला बी हाकून देईन मी, निघा सगळेच.
बघ
ए बाई तुझ्या पाया पडतो मी.
अरे मग दोघाच्या मध्ये माझं मरण करता काय तुम्ही?
ऐ पाया पडतो, ते काय आहे ना तुमचं तिकडे मिटवा, तुम्ही आमच्या इथं नका राहू.
अय अहो काय म्हणते ते ऐकतात का?
त्यांचं नको ऐकू तू, मी बोलतोय
त्यांचं ना काय म्हणजे काय घरदार माझं सगळं माझं आणि माझं ना काय का म्हणजे
तुम्हाला ऐकावंच लागेल दाजी. टाइम माझ्या आला पण असं होय.
का शेळ्याच्या लेंडा खातो काय रे तू झोपीत?
आज तुम्ही काही म्हणा गाड्या, मला इथं राहायचंय.
इथंच राहायची म्हणते ती. नाही बा आमच्या तर घर नाही पत्रा.
घरी फोन लाव बरं एकदा, काय म्हणतात बघू.
काय फोनच नाही लागत घरी, उचले तर नाही लागला तरी.
का बरं?
कशाला उचली ते? तुझ्या आई बाप
का बरं म्हणजे आता
तू सांगितलं नाही का मग घरात मम्मी पप्पाला सांगायचं ना?
काय तुझ्या बाप? ए थांब
अरे मी फोन लावला,
मनाने असले कुठाने कशाला केला तू?
मी फोन लावला आणि सांगितलं मी असंच केलं. ती म्हणलं आमच्याकडे येऊ नको. मग मी म्हणलं सोप्पा पर्याय.
राय सोप्पा पर्याय घरा तिकडला साप आमच्या घरात, वाजवा थाळ्या वाजवा थाळ्या.
बघ
तुझ्या घरच्या काय करतात?
आणि उद्या हिच्या
माझ्या घरचे वय
हा
मम्मी होम
वकील आहे त्याचा भाऊ.
काय नाही खरं तू लावतोय आम्हाला दानाला. अरे
तू तुमचं तुम्ही तिकडे बाबा, इथं थांबू नका आता.
हा
मग कशाला विचारायची, काय करायची? आणली ना, आली ना ती माझ्यासोबत.
तुझं काही आहे. हे, बघ ना ती.
अयो काय ए बाई उठीत ना तू, तुमच्यामुळे आमच्यात भांडण पेटायला लागले ना, मार खायला लागायला लागला मला.
काय?
भांडणं नाही, ही जर नाही गेलं तर तुला बी जावं लागल.
अहो काय हे असलं?
मग काय ऐकू नको थांब.
ऐकू नको सांग. अरे मग हाणत असतात दाजी, लाडाने हाणलंय.
अरे तू बिन लाजाच कमून इतका आहेस.
हाय मी दाजी बिन लाजा.
तुला काय आवडलं बाई ह्याच्यात?
अहो आमचं प्रेम होतं लय दिवसापासून. हे म्हणलं तू लग्न कर माझ्या संग, नाही मी फाशी घेऊन मरण.
मरू द्यायचं ना मग,
अरे घेऊ द्यायचं ना फाशी,
का खरं नको
कशाला आली ह्याच्या माग?
मरू द्यायचं ना, धर घी
सांगू.
खरं नको सांगू.
लटक इथं.
आता केलं लग्न झालं, आता काय करता?
हो दाजी, हे का बस तू.
अरे काय कमवत नाही, करत नाही, रुपया नाही हातात नाही, काय नाही, घर नाही दार नाही, कशाला आणून ठेवलं रे?
दाजी आहे.
अरे दा बुकिश तोंड फोडीन दाजायवाला.
काय दाजी हाय?
अरे ह्याच्याकडे तुला वडापाव चारा सुद्धा पैसे नाही, तर तू खुशाल लग्न करून आली.
हा तरी बी म्हणलं ह्यांना दोनदा तीनदा बिसलेरी बिसलेरी घ्या, बिसलेरी नाही घेतली ह्यांनी.
ए खरं नको सांगू थांब. अहो दाजी इथं तुमच्या घरी गार पाणी जरदान.
कुठली तू?
मी आष्टी.
हा
काय आवडलं ना आली ह्याच्या माग काय माहिती बाय.
तू असंच करते.
काय तू हे असंच करते का? काय लिचन घातल्या गळ्यात?
ऐ त्या बिचारीला काय कर, खायला पियाला चार, ही मरून दे तसंच मेलं तर. आणि तुम्ही जरा इथून नका थांबू इथं. आता त्या बापाला फोन लावितो मी.
अहो काय करते?
हम्म.
काय नाही करीत दाजी.
काय नाही करत नाही ते, जा तिकडं पळ, इथं थांबू नको.
अहो घरी फोन लावते.
एक सिम कार्ड माझ्याकडे हम्म, लावा.
अरे म्हणजे तू त्यांचं कार्ड घेऊन आलाच?
तू त्यांचे कार्ड घेऊन आला का?
मग त्यांना धरलं,
बराबर आहे बघा त्यान म्हणून.
त्यांना धरलं.
बाई काय कराव ह्याला आता, कशानं हाणाव ह्याला?
ए, तुम्हाला दोघाला गुत्तीत असतो मग गपचिप सांभाळा.
अरे ह्याला तुला म्हणजे असं आहे ना, अक्कल तुला देवाने अक्कल देत नाही, सुंदर दे सुंदरता दिली ना, अक्कल कमी केली तुझी.
म्हणजे आता तू अं, चांगलं गोत्यात.
काय झालंय आता?
खुशाल तू असल्या संग लग्न करून आले म्हणल्यावर.
मी नसते आले तर मेले असते ना फाशी घेऊन.
अगं मरू द्यायची होती ना,
अरे मरू द्यायचं ना, रोज लय मरत येत, असलं एक मेलं म्हणून काय झालं?
आता आयुष्यभर मरशील तू उपाशी,
नाही नाही
हा
कोण घालणार आहे तुला?
करते ना ते काम.
का माझ्या आई बाप?
त्याच्या घरी काय काय शेती का, त्याच्या घरी काय तो कामाला धंद्याला आहे का, तो काय का काय करतो?
आणि ही कोणाचं आहे?
कोणाच आहे?
सगळं आपल्या दाजीच आहे.
ऐ
अरे तुला इथली माती सुद्धा चाटू देणार नाही मी दाजीच.
बघ
काय बघ,
काय बघ काय
अरे मग काम धंदा नाही काय नाही तू आणले
एकुलता एक भाव आहे का बस.
काय एकुलता काय? मग असं करत असतात का एकुलता एका भावानं?
बघ बा तुझा भाव आणि तू हे मी एकच सांगतोय, यांना जोपर्यंत यांचं लग्न होत नाही तोपर्यंत आपल्या दारात थारा नाही.
लग्न
अरे केलंय तिने लग्न, दिसायला एवढं मोठं काय.
केलंय की हे काय केलंय.
मंगळसूत्र होय.
हा.
अरे मला तर जुनच दिसतंय बघ बरं ते.
अय अहो हे काय म्हणतात?
अ, दाजी
मग आ तुझं अगोदर लग्न झालेलं आहे काय?
अय अहो हे काय म्हणतात? तुम्ही कधीपासून ओळखताय मला? यांना सांगा, काय बी म्हणायले ते.
काय नका म्हणून दाजी.
बरं काय कर, ह्यांना अन्न पाणी घालून जाऊन दे आपलं येडे.
अहो मी सगळे काम करतो तुमची,
तू मला कामच नाही, मला मी तुझ्या जागा वाटगडी लावीन.
आठ गाड्यांचं काम मी करतो.
तू नको, तू बायला वणी काम केलं तरी नको, डायरेक्ट नको सांगतोय ती बरं का हाकून, नाही तर मोकार आपल्या दोघांच्या भांडणं लागत ऐ
आता काय करू मग मी, काय करू रे मी आता तुमच्या दोघांच्या मध्ये अडकवून ठेवलं.
याचं ते सोडून तू तर हुशार आहेस का नाही?
हा.
हा तू काय कर आता, याला घेऊन जा तिकडं लग्न बिग्न चार चौघात कुठं देवळात जा, घरच्यांना घेऊन लय.
केलं ना.
अरे तुम्ही असं केलंय पण तुझे आई बाप येते ना आणि त्यांना आम्हाला हे जाईन याला काय नाही हे म्हणेन उद्या मी मी कडं म्हणलोय दाजीच घेऊन ये म्हणलाय म्हणाय बसलाय.
ऐकून नको नाही.
हा याच्यानं
अहो पण नाहीत म्हणणार आम्ही, नाहीत म्हणायचो आम्ही. आता केलंय लग्न, राहू दे की.
काय करायचं?
अगं मग ऐ
पाहुण्या माणसाचं ऐकत जावा.
तांब्यात आणि डोक्यात पाहुणे माणसाचं ऐकावं लागत.
बघ.
आता तुम्हाला आता काय करा
अगं तुला एवढी बी अक्कल नव्हती का? घरी जावावं, चला घरी जाऊ म्हणायचं.
मी?
फोन उचलत नाहीत म्हणल्यावर तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे निघून काय
कुठं जाईन?
अहो नाही, मी म्हणलं होतं ह्यांना, हे म्हणले आई ना आबा फोनच उचली नात म्हणून.
आलाय? फोन उचली नाहीत म्हणल्यावर घरी जायचं.
हम्म बीजे असते ना.
ह्या शाण्या डोक्यानं कार्ड काढून आणलंय ना.
पण माझे आई वडील नग म्हणत होते म्हणून भळ पळून लग्न केलं ना.
अरे तुझ्या कशाला जायचं, ह्याच्यात जायचं म्हणते ना मी.
अय दोघांना म्हण, दोघांना गुतीत असतो म्हणत असतो, या दोघांनी माझं लग्न लावून दिलंय बळ.
काय
आता घ्या डाळिंबच्या नावा करून.
आता?
नाव करून नाही. तू आता एक काम कर, तुला नाहीच ना जायचं,
काय काय
पवारायचं राहिलंय माझं ही बारा एकर.
हम्म हम्म
हात पाय तोंड धुवायचं आणि लगेच कामाला लागायचं.
लगेच लागणार.
हा याने का टांगाळ मंगाळ केलं याच्याकडे बघतो मग मी.
आणि परत मला मध्ये वाढायचं नाही तुम्ही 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 म्हणायचं नाही तुझा भाऊ असला आणि हेच केलं नाही ते, परत ती मला बोलून दाखवायचं नाही.
कोण नको त्याला आता झाकून दे मग. हा
ठेवताय खरं आता त्यांना.
म्हणजे तुझा माझा विश्वास नाही.
अरे विश्वासाचं सोड, तो हिथं दिसला ना तू चार तासानं त्या टोकाला दिसशील, ती बी झोपल्याला.
तो तो बाकी काय नाही केलं, स्वतःच्या जिंदगीचं वाटोळ करून घेतलंय, बाकी काहीच नाही. प्रेम नाही, काय नाही, काय नाही, काय चालतंय फक्त आम्हालाच माहिती.
हो तिला कळतंय तिचे निर्णय घ्यायची.
अय अहो काय
ग बसा तुम्ही.
त्याच्यामुळं तर वाटोळं झालंय ना.
अरे मग तुझे निर्णय तू घे ना, काम कर, कुठं तर कष्ट कर, त्या आई बापाकडे लक्ष दे.
मग घेतलाय ना,
तुला तुझं स्वतःच बघणं होत नाही, हिच कुठनं बघणार आहेस?
त्यामुळे तिथं आलोय.
म्हणजे आता आम्हाला बी गाडायचा विचार आहे का तुझा?
अरे काम करतो मी.
काय काम करतो?
काय सांगावं दाजी, काय काम करू?
तू काहीच करू तू ना मला बोलूच नको. मला मोकार तुला हानीन बिनीन मी.
हो कुठं?
चाललो माझं मी. ग बस रे.
ही मिटून जायचं इथं बसून.
जा जा.
थांब, मला ते फोन आलाय.
काय फोन बिन काय नाही, सगळी हे करून जायचं लगे पळाला उठून सगळं बोकांडी माझ्या टाकून.
अहो काय हे असं?
ऐक नको मुदा म्हणते.
काय मुद्दा म्हणते ह्याला हाना हाणू का तांब्या फेकून असा?
लाज त्याला लाज नावाची गोष्ट कुठंच नाही ठेवलेली आहे ना.
कुठेच नाही.
बरं ड्राम दे, बघू काय आहे ते. उठ, आजच्या दिवस तुला सवड, उद्यापासून तू चालू.
हा
उद्यापासून बी नाही, संध्याकाळपासूनच फवारायला चालू.
बर जमतंय.
जमन ना? मी म्हणणार नाही असं तसं. तो काय केलं की तुला हाणला.
बर.